पोलीस झाले चोर. सांगवी पोलिसांकडून आदिवासी प्रवाशांची सत्त्याण्णव हजार रुपयांची लुटमार. बिरसा फायटर्सच्या तक्रारीनंतर पोलिसांकडून पैसे वापस. एम एच एकेचाळीस व्ही बावीस अठ्ठावीस या बोलेरो गाडीतून गाडी तपासणीच्या निमित्ताने जबरदस्तीने सत्त्याण्णव हजार रुपये काढून घेऊन आमची लुटमार करणाऱ्या, पैसे परत मागितल्यास खोट्या गुन्ह्यात अडकवून अटक करण्याची धमकी देणाऱ्या, आम्हाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणाऱ्या सांगवी पोलीस ठाण्यातील police Shri Shekhar Bagul S T P S व सोबत ड्युटीवर असणाऱ्या एक पोलीस या, या पोलिसांवर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत व आमचे पैसे आम्हाला परत मिळावेत अशा मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स शिरपूर संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे सांगवी यांना देण्यात आले. श्री पिंट्या नारसिंग पावरा, श्री कैलास तेजला पावरा, दोनही राहणार खरवड, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार व श्री भूषण गुलाबसिंग पावरा ड्रायव्हर, राहणार मुंगबारी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार हे एम एच एकेचाळीस व्ही बावीस अठ्ठावीस या गाडीने श्री पिंट्या नारसिंग पावरा गाडी मालक व पायाचा रुग्ण आपल्या खरवड मुंगबारी हे नाशिकहून धुळे सोनगीर सांगवी महामार्गाने उज्जैन येथे महाकाल मंदिर येथे दर्शनास जात असताना महामार्गावर ड्युटीवर असणारे सांगवी पोलीस ठाण्यातील police Shri Shekhar Bagul S T P S व सोबतच्या एका पोलिसांनी दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजता गाडी क्रमांक एम एच एक्केचाळीस व्ही बावीस अठ्ठावीस बोलेरो गाडी सांगवी ते शिरपूर दरम्यान मध्यभागी तपासणीसाठी अडवली. एवढ्या रात्री तुम्ही कुठे जात आहे असे आम्हाला विचारल्यानंतर उज्जैन येथे देवदर्शनात जात आहे असे सांग पोलिसांना सांगण्यात आले. गाडी तपासणी दरम्यान श्री शेखर बागुल पोलीस यांनी गाडीतील डिक्कीतून पेटीतून रुमालात गुंडाळून ठेवलेले सत्त्याण्णव हजार रुपये आमच्या देखत काढून घेतले आणि डिझेलसाठी पैसे नाहीत म्हणून पोलिसांनी आमच्याच पैशातून सात हजार रुपये आम्हाला डिझेलसाठी काढून दिले व नव्वद हजार रुपये त्यांच्याकडे ठेवून घेतले. तक्रारदाराचे अर्ज प्राप्त झाल्यानंतर बिरसा फायटर्स शिरपूर संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस उपविभागीय अधिकारी शिरपूर यांच्याकडे एका निवेदन देण्यात आले. त्यानंतर सांगवी पोलिसांनी मूळ तक्रारदारास पैसे परत करण्यास सांगितले. सांगवी पोलीस ठाण्यातील काही पोलीस अशाच पद्धतीने प्रवाशांची कायमच लूटमार करतात. हे सामान्य जनतेला लुटणारे पोलीस आहेत की चोर आहेत असा सवाल उपस्थित केला जातोय.
मी भूपेश गुलाबसिंग पावरा, राहणार मुंबारी, तालुका धडगाव. मी ड्रायव्हर से आमू नाशिक गईला, धडगाव देखा नाशिक गईला. नाशिक અને एरो અને देवस्थान होतो, दे देवस्थान पर जाता येता मु ते देवस्थान पर नाशिक आमू नाशिक राती पुसला राती पुसला राती देवस्थान आमू काम करून हंदारे वेगाच आमू અને उज्जैन जाणो इथं ते आमू नाशिक देखा देवस्थान पर जाणे करता निकलला आणि शिरपूर मार्गे निकलला. ते शिरपूर मार्गे आमू शिरपूर ते सटाणा आणि सांगवी सांगवी इन रस्तामा आमू राती दुई वाजता पोलीस पोलीस अडवला. पोलीस अडावीन आमू आमरी गाडीने चौकशी करली. आमरी गाडीने चौकशी करली ने आमू मारहाण करीने आमरी गाडीमा सत्त्याण्णव हजार रुपये येता. सत्त्याण्णव हजार रुपया त्याच्या पोलीसवाला परस्पर आमू निफुसताना आमरी गाडीने देखा पैहा काढीने पोलीस गाडीने पैहा मेल्ले दिला. ते आमू फसा रिटर्न कयला केच्या आणि आम आमू तुम आणि काय ती बी मेपर डाय ड्रायव्हिंग लायसन नाही ते करून आम काय ती बी सर कल्लो हें करून आमू तीन हाते कयतात ते आमरी बाजू निमदे मानतात त्याच्या करून आमू दहा पंधरा हजार मग काय ती बी कोन्नेन प्रयत्न करत ते आमू प्रमाणे निमदे परस्पर आमरी गाडीन देखा पैहा काढीन तिंद्री गाडी मेल्ले दिला. ते आमू पैहा निमदे करून आमू चकित होई गया. ते पैहा तू काढला राही करून मी ना पुसतो ते यू बी कयतलो की मी पैहा निमदे काढे करून नंतर आमू पैहा निमदे ते आमू चकित होई गया. ते तुमच्याकडे तुमच्याकडे पैसे नसून सुद्धा तुम्ही आणि पैशाची काय लेनदेन करता हे करून आमू कैलाच्या. ते आमू कहे तिनु सर आमच्या गाडीत पैसे होते आणि पैशाची आणि थैलीच नाही सर आमच्या गाडीत हे करून आमू कहलो. ते तिंद्री गाडीन जागे आमू गेला. तिंद्री गाडीन देखा पैहा आमरास पैहा आमरास पैहा देखाच्या सात हजार रुपया आमू कहलो तिनू की आमू डिझेल नाखणे पैहा निमदे ते करीने आमरास पैहा देखा सात हजार रुपया च्या काढीन आपला आमू च्या पैहा काढीन आपिने आमू कहतला के आणि यहाँ देखा डायरेक्ट निकली जाजू घर वाटे उभरयता जुने करून कयला. ते आमू ती बी घर निमदे गया. अर्धे वाटे एक होटल पर रुकला. होटल पर रुकला रातीने रात भरून आमू गाडीमा गाडीमा जाग जागरण करली. ते दुसरा दिही आमू पोलीस स्टेशन गयला की आमरा पैहा काढले नाही करीने. पोली दुसरा दी गयला पोली आणि पैहा काढणे पोलीस स्टेशन गयला. ते आमरे ओहला ओहला पैहा काढले दिरा पोलीसवाला हे करीने. ते आमू पोलीस स्टेशन जाईन बी आमू पोलीसवाला न्याय निमदे आपे आमू ते पैहा कुण काढलो काय हे करून आमू कयण हन गयला. तुमच्यावर गांजाचे आरोप लावून देऊ काय आरोप लावून देऊ हे करून कयण हन गेला. ते आमू गाबरी गयला. ते आमू अगल प्रोसेस करता काय नाही आवडे. आणि काय नाव आहे शेखर बागुल पोलीसवालो राती तीन हाते उंजे कयतो दुई पोलीस करून शेखर बागुल नेंजो तीन हाते एक पोलीस करून आमरी राती गाडी अडवलाच्या आणि पैहा च्या काढले तर तीन च्याच फसा आमरास पैहामा सात हजार रुपया आमू च्याच रिटर्न आपला. आमू आमरा पैहा रिटर्न मागणे गयला. ते आमू च्या गांजाना आरोप लगाड देहूं कायताना आरोप लगाड देहूं हे करून च्या आमू कयण हन गयला. ते आमू देवस्थान पर जात असताना आमू आणि गांजाना आरोप कायताना आरोप लगावणं हन गयला. ते तिनू पोलीस आमू चूक आमू चूक नसून बी आमू पर आरोप लगाडी नसून बी तिनू पर काय ती बी कारवाई ऐणू जुवे. आमू पोलीस स्टेशन गयला ती बी आमू आरो आमू न्याय निमदा पेचे तिनू पर काय ती बी कारवाई ऐणू जुवे. आमरा आमरा पैहा आमू रिटर्न रिटर्न जोडू जुवे ओहले आमरी मान्यता से.
पानान डिक्की से ती चारे पोहा पोलीस वाला पोहा काढले दिला. यहाँ यहाँ एने पाना मिलतला ने चारे देखा ने रुमाला मोताशा पोहा काढले दिला पोलीस वाला. सेता चेक करो ए करून कोणे लगाडतला ते चेक करने गेला ते गाडी माई पोहा निमदे ते डायरेक्ट अचानक गाडी माई निमदे पोहा ते कंपस पड गेला मग ते डायरेक्ट अंता आमुच्या पुस्तक कर्या ते गाडी गाडी पोहा निमदे गाडीमा पोहा निमदे ते नेमका पोलीस गाडीमा कोत्ता पोहा गया आमु कंपमा पड गया चार पोहा फचा आमु देखाडतला ते तीनामाई आमु फचा आमराच पोहा यहाँ करीन आमु तीनों माई देखा सात हजार काढीन आमु हापला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.